हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर R T M N U University Nagpur, Nagpur University पण आपण त्याला म्हणतो. तर त्यामध्ये P H D entrance exam हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सिलेबस आवश्यक असतो, म्हणजे सिलेबस समजून घेणं हे आवश्यक असतो. तर आज आपण Faculty of Science and Technology म्हणजे सायन्सच्या जेवढे पण सब्जेक्ट आहेत त्याविषयी आपण सिलेबस डिस्कशन करणार आहोत. आणि तुम्हाला परीक्षेची तयारी आता फेब्रुवारीमध्ये तुमच्या म्हणजे फेब्रुवारीमध्ये पंधराच्या पुढे होणार आहे एक्झाम. तर आतापासून आपण धरलं तर दीड महिने तुमच्याकडे बाकी आहे ना, त्यामध्ये तुम्हाला कशी स्टडी करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहोत. तर चला आपण ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊया आणि नोटिफिकेशन पण मी तुम्हाला दाखवतो. हे ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे एकोणीस डिसेंबरला, एकोणीस डिसेंबरला. तर इथे बघू शकता तुम्ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान हे जे परीक्षा आहे हे घेण्यात येणार आहे. तर याची पुढचं जे वेळापत्रक आहे, टाइम टेबल आहे आणि संशोधन केंद्र वगैरे जे आहे ते सगळं काही वेबसाईटवरती लवकरात लवकर ते अपलोड होणार आहे. मे बी नेक्स्ट वीकमध्ये होईल ते सगळं काही. तर त्यासाठी तुम्हाला सिलेबस आवश्यक असतो. तर इथे बघू शकता तुम्ही पेट सिलेबस दोन हजार तेवीस चोवीस, तर हेच तुम्हाला सिलेबस असणार आहे. आज आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा बघणार आहोत, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर फॅकल्टी ऑफ कॉमर्स, मॅनेजमेंट, हे सगळं काही आपण वन बाय वन बघून घेऊया. तर आज आपण जे आहे फक्त तुमचं जे सायन्स फॅकल्टीचा जे फर्स्ट पार्ट असतो, जे की कॉमन असतो सगळ्यांना, हे पन्नास मार्काला विचारला जातो. इथे बघू शकता तुम्ही maximum mark fifty fifty multiple choice question carrying one mark each, म्हणजे एक मार्काला एक क्वेश्चन असणार आहे आणि पन्नास क्वेश्चन तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजी आणि जनरल ॲप्टिट्यूड यामधून विचारला जाणार आहे. तर याला दीड तास असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, नाईन्टी मिनिट्स याला देण्यात येणार आहे एक्झामला तुमच्या. आणि त्यामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचे चाळीस क्वेश्चन असतात आणि जनरल ॲप्टिट्यूडचे दहा असतात, अशा प्रकारे पन्नास क्वेश्चन तुमचे असतात टोटल. तर त्यामध्ये तुम्हाला रिसर्चच्या related meaning meaning and types of research, principle of review of literature, defining research problem, research design, preparing a research proposal, sampling techniques, त्याच्यानंतर बघा types of types of data, data collection technique, data analysis tools, referencing styles, हे सगळं काही जे नाईन युनिट आहे हे कॉमन आहे सगळ्यांसाठी. सायन्समध्ये जेवढे पण म्हणजे तुमचे सब्जेक्ट येतात, फार्मसी वगैरे सगळं काही सायन्सचे जेवढे सिलेबस सब्जेक्ट आहे त्याचं हे कॉमन असणार आहे. आणि जनरल ॲप्टिट्यूडमध्ये काय आहे, analytical reasoning, numerical ability, data interpretation, computer awareness आणि लँग्वेज कॉम्पिटन्सी. तर अशा प्रकारे हे दहा मार्काला तुम्हाला विचारणार आहे. हे पाच टॉपिक आहे, तर दोन दोन क्वेश्चन तुम्हाला यामधून विचारले जातात.
आणि हे नऊ टॉपिक आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पन्नास क्वेश्चन यामधून विचारला जाणार आहे. तर यासाठीच आपल्याकडे ग्लोबल ऑनलाईन वरती याची पूर्ण बॅच जे आहे R T M N U Nagpur युनिव्हर्सिटीसाठी, तर त्यासाठी स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला फुल सिलेबस लाईव्ह सेशन इथे भेटणार आहे. त्यामध्येच तुम्हाला ten full syllabus mock test series भेटतात. त्याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह नोट्स पण आम्ही यामध्ये देतो तुम्हाला, जे जेणेकरून तुमचे जे कन्सेप्ट आहे, जे तुमचे क्वेरीज वगैरे आहे, कन्फ्युजन आहे, तुम्ही हे याने दूर करू शकतात. यासोबतच तुम्हाला M C Qs question bank सुद्धा आम्ही देतो आणि मराठी लँग्वेजमध्ये पण आहे आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये पण स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. याची फीज सातशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे आपण फक्त. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. तुमच्याकडे इनफ टाइम आहे. ज्यांना सिरियसली नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये पीएचडी करायची आहे तर त्यांच्यासाठी हे बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, कारण की वेळ पण खूप आहे आणि टाइम भरपूर आहे, तर स्टडी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हे कोर्स लॉन्च झालेला आहे, स्टार्ट झालेला आहे, तुम्ही जॉईन करू शकतात आता. त्याच्यानंतर सेकंड पार्ट स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण तुम्हाला बोथ लँग्वेजमध्ये भेटणार आहे, मराठी, इंग्लिश. तुम्हाला जे लँग्वेज पाहिजे या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला डेमो देण्यात येईल. याची फीस ट्रिपल नाईन आहे आणि न्यू इयरच्या निमित्त आम्ही डिस्काउंट पण ठेवलेला आहे. तर मेसेज करा, तुम्हाला डिस्काउंट वगैरे सगळे ऑफर वगैरे आम्ही देतो. हे नऊशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे आणि paper first seven ninety nine fees आहे त्याची. तर दोन्ही तुम्ही पेपर घेतले तर दोन्ही कंबाईन घेतले तर तुम्हाला जे आहे डिस्काउंट दिला जातो. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम क्वालिफाईड झाल्यानंतर आम्ही इंटरव्ह्यूला पण तुमची मदत करतो. म्हणजे इंटरव्ह्यूला कसं सामोरे जायचं आहे, रिसर्च प्रपोजल वगैरे काय असतं, त्याच्यानंतर प्रेझेंटेशन तुम्हाला द्यावं लागतं, ते ते सगळं काही आम्ही गाईड करतो तुम्हाला तुमचं ऍडमिशन होऊपर्यंत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे कोर्स लॉन्च झालेला आहे. यामधून तुम्हाला फिफ्टी क्वेश्चन विचारले जातात, तर फिफ्टी पैकी तुम्ही जे आहे चाळीस ते पंचेचाळीस मार्क पाडू शकतात. आत्तापासून तुम्ही जॉईन केलं तर फिफ्टी फोर्टी फाय पर पर्यंत तुम्ही जाऊ शकतात या कोर्समुळे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. तुम्हाला जर कोर्सला जॉईन करायचं असेल तर नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. आणि याचे जे ऍप्लिकेशन फॉर्म वगैरे आहे मे बी नेक्स्ट मंथमध्येच येईल याचे फॉर्म वगैरे, तर त्यावरती पण आपण अपडेट टाकूया. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा जे फर्स्ट पार्ट आहे ते आपण डिस्कस केलेला आहे. आणि सेकंड पार्ट मध्ये बघा, आता सेकंड पार्ट मध्ये काय आहे, सेक्शन बी असतो तुमचा, इथे फार्मसी दिलेला आहे, syllabus for P H D entrance test pharmacy. तर फार्मसीचे जे स्टुडंट आहे तर त्यांनी हे बघून घ्यावा. त्याच्यानंतर इथे तुम्ही खाली खाली गेलात तर सगळंच दिलेलं आहे इथे बघा.
आता मायक्रोबायोलॉजीचाही आहे, मायक्रोबायोलॉजीचा पार्ट आहे इथे. त्याच्यानंतर फार्मास्युटिकल इंजिनिअरिंग याचं पण आहे. हे सेक्शन वाईज दिलेलं आहे, तुमचा कोणता सब्जेक्ट आहे, कोणता काय आहे ते बघून घ्या तुम्ही. फार्मास्युटिक्स अँड रिलेटेड सब्जेक्ट्स. तर हे सेकंड पेपर थोडा वास्ट असतो. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळे तुम्हाला रेफरन्स पण दिलेले आहे, रेफरन्स तुम्ही यूज करू शकता. रेफरन्स बुक आहे इथे, त्यांची लिस्ट त्यांनी दिलेली आहे बघा, रेफरन्स बुक बरेचसे दिलेले आहे त्यांनी. त्याच्यानंतर पेट एक्झामिनेशन सिलेबस एक्सटेन्शन एज्युकेशन, तर एज्युकेशनचं हे दिलेलं आहे बघा, एज्युकेशनचं दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे खाली बघू शकतात तुम्ही management home science, family resource management home सायन्सचा इथे दिलेला आहे. आता हे सगळे जे आहे हे सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये ह्या फॅकल्टीमध्ये येतात. त्याच्यानंतर इथे बघू शकतात faculty of science and technology, food science and nutrition, तर याचा सिलेबस आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचा जे सब्जेक्ट आहे ते तुम्ही इथे शोधू शकतात, टेक्नॉलॉजी सब्जेक्ट, कॉस्मेटिक टेक्नॉलॉजी. तर अशा प्रकारे सिलेबस वगैरे दिलेला आहे, तुम्ही याला स्क्रोल करत जा, तर इथे सगळे काही जे आहे सिलेबस वगैरे दिलेले आहे, तुम्ही विचारू शकता. तुम्हाला काही पण डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर विद्यार्थी मित्रांनो या अपडेटमध्ये आपला एवढं सांगायचं होतं की फर्स्ट पेपर पण तुमचा खूप मॅटर करतो, कारण की बरेचसे विद्यार्थी पास आउट तर होऊन जातात, फिफ्टी पर्सेंट तुम्हाला पाडायचे असते फक्त पेपर वन पेपर टू दोन्ही जे एक्झाम आहे म्हणजे दोन्ही पेपर जे आहे तर त्यामधून तुम्हाला फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पाडावं लागतात. तर फिफ्टी फिफ्टी पाडतात विद्यार्थी, बट आता ज्यांना जास्त मार्क आहे त्यांनाच ते इंटरव्ह्यूचा कॉल येतो. तर तुम्हाला जास्त मार्क पडायला पाहिजे. पेपर वन हे स्कोरिंग असतो आणि सेकंड पेपरचा फास्ट सिलेबस असतो थोडा, तर त्या त्यावरती थोडं म्हणजे कमी जरी आले आणि फर्स्ट पेपरमध्ये तुमचे जास्त मार्क आले तर तुम्हाला पीएचडी साठी इंटरव्ह्यूचा कॉल येतो आणि तुमचा इंटरव्ह्यूचा कॉल आल्यानंतर नक्कीच तुम्ही म्हणजे प्रयत्न करता की पीएचडी मध्ये ऍडमिशन होऊनच जावा. तर होतो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा आमचे जे आहे आता पीएचडी चालू आहे त्यांची बऱ्याचशा युनिव्हर्सिटीची आम्ही प्रिपरेशन करून घेतो. तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. वन बाय वन आपण सगळे जे तुमचे फॅकल्टीज आहेत ते फॅकल्टीज आपण डिस्कस करणार आहोत. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये.